भूमिलेखा अधिकारीचा धिक्कार असो, भूमी अधिकारीचा धिक्कार असो, साहेब अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, भूमिलेखा अधिकाऱ्यांचा धिक्कार असो.
येतच नाही ना तुम्ही. आम्ही काय करा, तुम्ही आले वेगळे फोन, हे आले वेगळे फोन मारता आम्हाला हो तिथं.
नऊ तारखेला बाबा ऐका, बाबा ऐका, नऊ तारखेला एस एल आर साहेबांनी जळगावचा माणूस दिलेला आहे, तो मोजणीला येतो तपास.
मॅडम, विषय काय आहे की एकाच खून डबल अधिकारी तेच, सगळे तेच, पण खुणा कस काय बदलतात मॅडम?
नाही का? सतरा सतरा तारखेला ऐका ऐका सतरा तारखेला आमचा माणूस जागेवर गेला होता.
खुणा कस काय बदलताय?
त्यांनी सांगितल्याप्रमाणे आणि अभिलेखाप्रमाणे पुन्हा दाखवला. मान्य असल्याचा जबाब सुद्धा त्यांनी दिलेला आहे. आमच्याकडे तो जबाब सुद्धा आहे.
बाईला समजत नाही ना ताई, सांगताय तिचा.
त्याच्या साहेब तुमची पण सही आहे, तुमच्या मुलाची पण सही आहे, सगळ्यांनी सह्या केलेल्या आहे.
मी फक्त मोजणी आले म्हणून सही केलेली आहे, पंच म्हणून सही आहे माझी.
आणि त्या नऊ तारीख लावलेली आहे तपासणीसाठी. ते जळगावचे लोक येणार आहेत आणि तपास.
तुम्ही आम्हाला दोन दिवस अगोदर झाले सहा कार्यक्रम केला नसताना आम्ही नऊ तारीख लावली म्हणून असं दिवसभर आम्हाला का बाराही बसवून ठेवलं इथं.
मी तुम्हाला हे पण सांगितलेलं बाबा, तुम्ही दिवसभर बसलेले होते, तुम्हाला सगळं सांगितलेलं होतं आम्ही तुम्हाला सगळं सांगितलं.
मॅडम सांगितलं ठीक आहे, पण अधिकारी तेच, सगळं तेच, मग खुणा कस काय चेंज होतात?
नाही झालेलं.
खुणा कस काय चेंज झाला?
पुन्हा चेंज झाले. आम्ही तू तुम्ही आता बी पाहत तिथं तीन खुणा द्यावा आहे, म्हणजे चुना टाकलेला आहे
आमच्याकडे प्रूफ आहे ना. आता बी तुम्ही चला, पोलीस स्टेशन चला, आता चला तुम्ही.
नऊ तारखेला
तिथे खुणा काढू देत नाही ना आम्हाला तीन वेगळ्या वेगळ्यामुळे.
याचा अर्थ तो तुम्ही कोणाच्या दबावाखाली काम करताय तसं सांगा आम्हाला.
असं का होतंय?
ज्या ही ही व्यवस्था का आली आमच्या म्हाताऱ्या आईबापांवर?
दबावाखाली
ही व्यवस्था कसं काय आली मॅडम?
दबावाखाली
मी स्वतः येऊन गेलो, पण मला इथे दाद भेटली नाही. मी माझ्या माझ्या वर्किंग मध्ये राहतो.
हे बाबा आणि ऐका,
हे असं करणार आहे मॅडम, असं करणार आहे, मला काय काय माहित पडलं? मी मला मला माहिती काय विषय काय नाही. मुलगा आहे माझा, मी त्यांचा, मला सुद्धा माहित नाही काय त्यांनी काय केलं असं. मी त्यांना बोललो होतो, जाऊ दे म्हटलं, ते काय जमिनीचा विषय. पण जर अधिकारीचा पैसे देऊन जर पगार घेता तुम्ही, तर असं कसं काय करताय मॅडम?
अहो मी सुद्धा सही केलेली आहे बाबांनी, तुमचा मुलगा पण होता,
कोणी तो लहान मुलगा होता माझा, लहान भाऊ
नाही, तो नाही,
त्यांनी सुद्धा सही
होता तो.
तो इंजिनियर आहे.
केलेली आहे.
मग ते सांगतो ना मग
असं नाही ना, असं नाही.
मॅडम, खुणा मी काय म्हणतो, ठीक आहे, माझं त्यांनी म्हणलं की तुमची ही एक खून आहे तर तीच खून यायला पाहिजे ना, दुसरी खुणा कसं काय बदलतात मॅडम?
नऊ तारीख नऊ तारीख दिलेली आहे. नऊ पाच तारीख नऊ पाच तारीख दिलेली आहे. नऊ तारखेला जळगावचे लोक येतील आणि
ते पण होणार आहे का? आम्हाला लेखी पाहिजे,
लेखी देतो ना, आज नोटीस घेऊन जा, मी तुम्हाला नोटीस देतो.
लेखी द्या आम्हाला, तरच आम्ही तो विषय.
लेखी पत्र पण आलेलं आहे तुम्हाला पण.
कारण का
नऊ तारीख जर अडकली तर दहा तारखेला आम्ही म्हणजे तारीख देणार नाही. तुमच्या दिवशी आम्ही इथे येऊन तुम्हाला आश्वासन
आणि योग्य.
नऊ तारीख दिलेली
देतो.
आणि मी काय म्हणतो मॅडम, करप्ट अधिकारी नको आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं.
आहे
आज मी आता मी तुम्हाला ते सांगतो, करप्ट अधिकारी नको.
साहेबांनी. जळगाव जळगावच्या साहेबांनी जळगावचा माणूस दिला, या ऑफिसमधला माणूस नाही.
कारण का आम्हाला भरपूर ठिकाणाहून माहित पडलं की किंवा असे भरपूर ठिकाणी प्रॉब्लेम झालेले आहेत.
आम्ही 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 साहेबांना सांगितलं, रिक्वेस्ट केली की त्या ऑफिसकडून नको, तुम्ही दुसऱ्या ऑफिसचा माणूस तुम्ही दुसऱ्या ऑफिसचा माणूस नेमून मोजणी करून घ्या, तपासणी करून घ्या.
आम्ही पायी पायी जमा करून मजुरी करून शेत शेत केले मॅडम.
साहेबांनी दुसऱ्या ऑफिसचा माणूस नेमला.
लेखी लेखी असेल तर पत्रकार बी आले, लेखी असेल तर मी आम्ही पुरतो थांबतो, पण त्या दिवशी आम्हाला तिथं व्यवस्था पाहिजे
देतो नोटीस आहे, त्यांचा आदेश आहे, मी देते तुम्हाला आदेश.
आदेश देऊन द्या आम्हाला.
असेल तर.
आदेश.